तो आगे कलम था ना भैया, दोनों इधर देखिए, दोनों बॉक्स खोल दिया। तो लोग को दिक्कत कहाँ से हो रहा है डालने में?
आलेल्या पाहुण्यांचे स्वागत करणार आहोत. कळंबचे 1998 सालची जी बॅच आहे माध्यमिक विद्यालयाची, तर या माध्यमिक विद्यालयाच्या या सर्व होतकरू तरुण ग्रामस्थांनी आपल्याला या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक वरपेमाळ या शाळेसाठी एक 24 स्टीलचे लेझिम आपल्याला त्यांनी या ठिकाणी आणून दिलेले आहेत. तर मी शाळेच्या वतीने त्यांचे खूप खूप धन्यवाद देते. शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने खूप खूप धन्यवाद देते आणि एक छोटासा आमचा त्यांनी सत्कार स्वीकारा अशी मी त्यांना विनंती करते.
चालू असतानाच आमच्या कमलजादेवी विद्यालय कळंबचे 1998च्या दहावी बॅचचे माजी विद्यार्थी यांनी आज कळंबमध्ये, वरपेमळ्यामध्ये, गणेशवाडीमध्ये शैक्षणिक साहित्य वाटप करताना त्यांना वाटलं एकलहरे शाळेमध्ये सुद्धा आपण, शिंदेवाडी शाळेमध्ये सुद्धा आपण जावं आणि ते सगळे या बापू या, आपल्या सगळ्यांचं स्वागत. ती बागायतदार आहेत, काही कमावती आहेत. आपल्या उत्पन्नाचा वाटा जसे शिंदेवाडीकर, प्रथम एक लक्षात घ्या कळंबकर ग्रामस्थांनो, हे शिंदेवाडीकर ग्रामस्थ ना अत्यंत मनापासून शाळेच्या आणि सामाजिक सार्वजनिक कटिबद्ध असतात. त्यांची बैठक तुम्ही सगळे आले, मला प्रश्न पडला होता, मी त्यांना उठू शकत नव्हतो, पण तुमच्यापर्यंत येईपर्यंत इथली मंडळी उठली आणि खाली जाऊन बसली. मूळ मातीशी नाळ असलेली मंडळी आणि या शिंदे परिवारात किंवा इथल्या शाळेत कुठे असतील, लोंढे असतील, या सगळ्यांनी. आणि त्याचबरोबर आता आमच्याकडं फासे पारधी समाजाची मुलं जशी असतील, 28 पैकी 4 विद्यार्थी स्थानिक आणि जे इथले आहेत ना, इथली मुलं बाहेर गेलेली नाही, म्हणजे इथले पालकांचा विश्वास आहे, प्लस बाहेरची जी मुलं आहेत, काही कचरा विकतांची मुलं त्या टेकडीवर येत आहेत. इथली लोकांनी भरपूर सहकार्य केले आजपर्यंत, पुढे करणार आहे. तुम्हाला वाटलं माझ्या कळमकरांना, मग डॉक्टर बाळकृष्ण थोरात असतील, Isak Shaikh असतील, नवनाथ कानडे असतील, आमचे थोरात बंधू असतील, भालेराव सोमनाथजी आणि आदरणीय इंजिनियर भालेराव साहेब, किशोर थोरात असतील, ही सगळी मंडळी आणि कानसकर सर, तुम्हा सगळ्यांचे या ठिकाणी स्वागत करतो. भाषणाचा कार्यक्रम संपन्न झाला आहे, बाकी कार्यक्रम संपन्न झाले. आज आमच्या गावातील दिनेश कुरकुटे उद्योजक यांनी या सगळ्या विद्यार्थ्यांना अंगणवाडीची 10 मुलं आणि आमची 28 मुलं आणि वाढीव छोटी इतर मुले अशा 44 विद्यार्थ्यांना स्पोर्ट ड्रेस भेट दिलेला आहे. त्यांचे मनापासून अभिनंदन आणि त्यांचे स्वागत. त्याचबरोबर सगळ्या विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी 31 राजा स्लेट पाटी आज हे कळमकर माजी विद्यार्थी कमजोर विद्यार्थी ते देणार आहे. आणि खाऊ किती आलाय, कोणी पेरू आणले, कोणी बिस्किट आणले. आज गोकुळाष्टमी आणि आमचे आचार्य मामा सुनीलजी शिंदे यांनी सगळ्यांना साठी या ठिकाणी उपवासाचा चिवडा दिलेला आहे. मग खाऊ तिथे रेलचेल इतकी असते ना तर बस रे बस. असो, आपणा सगळ्यांच्या उपस्थितीमुळे हा कार्यक्रम अत्यंत देखणा आणि सुंदर होत असताना आलेल्या तमाम नागरिकांचं, माझ्या कळंबगावच्या नागरिकांचं या ठिकाणी संस्थेच्या वतीनं अंगणवाडीचे स्वागत करतो आणि गैरसमज करू नका. फासे पारधी मुलांचे आरोग्याचे काही विषय निर्माण झाले दुर्लक्षामुळं मला डॉक्टरांनी त्याचे पैसे सुद्धा घेतलेले नाही. म्हणजे अशा दोन गोष्टी झाल्या का भयानक जखमा झाल्या होत्या, मी तिथे घ्यायला तयार नव्हते. मी स्वतः आता नाव नाही घेतली त्या मुलाची, परंतु भयानक असा तो आवड्याचा मुलगा वाचला. आणि काही गोष्टी असतात, ही शेवटी ना समाजसेवेची वृत्ती. नाना तुमच्या सगळ्यांमध्ये आहे तशी यांच्यामध्ये पण आहे. असे अधिकारी करून तयार व्हावे. डॉक्टर बाळासाहेब कोरके विनंती करतो की आपण या निमित्तानं मार्गदर्शन करावं. सर, आदरणीय आमचे इंजिनियर सचिनजी, माझं काय होतं, अनुज इंजिनियर आणि उच्च शिक्षित आहेत आणि हे करत असताना गावाशी नाव आहे आणि आज शिंदेवाडीच्या पाहुण्यांशी पण नाव जुळवायला आले आहेत. धन्यवाद डॉक्टर सचिनजी, आदरणीय सचिनजी भालेराव.
आणि सर्व या सर्व छोट्या मुलांचं आज सहर्ष स्वागत करतो, आभार मानतो. दरवर्षीप्रमाणे आम्ही यावर्षी पण जे एक आपलं सामाजिक भान असतं की आपण ज्या शाळेमध्ये किंवा ज्या परिसरामध्ये शिकलेलो आहे, आपल्याकडनं जे काही सर्व एकत्रित काही देता येईल समाजासाठी किंवा शाळेसाठी, आम्ही दरवर्षी आमचे इसाक असेल, डॉक्टर असतील, माझे सर्व मित्र तुषार वगैरे सगळे लोक आम्ही निर्णय घेतोय. आमचा एक व्हॉट्सअप ग्रुप आहे की ज्याच्यावर आम्ही 4 महिना 6 महिन्यामध्ये काही ना काही एक ऍक्टिव्हिटी ठरवत असतो आणि त्यानंतर 15 ऑगस्ट असेल, दिवाळी असेल किंवा असं एखादं औचित्य साधून त्याचं ते परिपूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. आता आमच्या बॅचमध्ये शिंदेवाडीची काही मुलं होती, एकलहरे, पुन्हा कळंबचे, चांदवलीचे, लौकीचे, आम्ही सर्व मिळून काही ना काही एक चांगलं काम करण्याचा प्रयत्न करतो. जे आपल्याला परमेश्वराने एक जन्म दिलेला आहे की जाता जाता काहीतरी समाजासाठी, आपल्या घरच्यांसाठी, आपल्या मागं जे तरुण पिढी निर्माण होणार आहे त्यांच्यासाठी काही ना काही चांगलं करून जायचं, हा आमचा एक उद्देश आहे. आणि यापुढेही देखील की आज इंग्लिश मीडियम आल्या, मराठी शाळेचं पटसंख्या कमी होत चाललेली आहे. हा मोठा आपल्याकडे एक आज पालक जास्त आणि विद्यार्थी कमी आहे. तर ह्यासाठी जे काही आमच्याकडनं, आमच्या बॅचकडनं काही सहकार्य लागलं इथून पुढे देखील पैशाच्या मार्फत असू द्या किंवा सहकार्याच्या मार्फत असू द्या, आम्ही नेहमी तत्पर आहोत. आपण फक्त कानडे सर, आता मी खूप वेळा त्यांचं सगळं भयंकर सामाजिक काम आहे त्यांचं, त्यांचे मित्रमंडळींचं पण खूप चांगलं काम आहे. त्यांचे मित्र आहेत, पत्रकार बिडकर असतील, पुन्हा रवी सर असतील, या सर्वांचं खूप मोठं चांगलं काम आहे. म्हणजे हे लोक फेसबुकवर, व्हॉट्सअपवर जे असतात लोक, त्याचा यूज चांगल्या पद्धतीने करत नाही, पण या लोकांचं मी ऑब्झर्व करत असतो, कारण मी त्यांच्या ग्रुपवर आहे. वायल सर असतील, बिडकर सर असतील किंवा सर असतील, भयंकर सामाजिक काम. कधी ना कधी यांचे वाढदिवस कधी असं घरामध्ये हे करत नाही, कुठेतरी सामाजिक कामात, कुठेतरी अनाथ मुलांना जेवायला घालणं. पुन्हा हे जे फासपारणी समाजाचे मुलं आहेत यांच्यात खूप चांगलं काम आहे सर तुमचं. मी जे दरवर्षी पाहतो की आणि म्हणजे आदर्श शिक्षक का म्हणतात तर त्याच्या मागची ही सर्व कामं आहेत. आणि आदर्श शाळा म्हणजे आपल्या शिंदेवाडीची असली की ग्रामस्थ खूप मनमोकळेपणाने याच्यात इन्व्हॉल्व होतात आणि ही कामं करतात. असो, या सर्व गोष्टींचं आपण सर्वांनी आम्हाला हे सहकार्य करण्याचा मान दिला, यापुढेही असाच आम्हाला एक मान द्यावा. हे माझं आत्तीचं गाव आहे, विजय सरपंच आहेत, ते माझे एक मामा आहेत. पण योगायोगाने आज मी 42-43 वर्ष असताना इथं एक छोटीशी आम्हाला फुल ना फुलाची पाकळी या समाजाच्या मार्फत आम्हाला देता आली, आमच्या मित्रांच्या मार्फत. मी पुनश्च एकदा सर्वांचं आभार मानतो. माझ्या 98-99च्या दहावीच्या मित्रांचं पुन्हा एकदा आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
जिंकलं देणाऱ्याने देत जावं, घेणाऱ्याने घेत जावं. मला याचा आनंद आहे. माझ्या गावची तरुण पिढी कमावती झाल्यावर स्वतःच्या उदरनिर्वाह चांगल्या प्रकारे करते, निर्व्यसनी राहते आणि आपल्या उत्पन्नाचा काही वाटा समाजासाठी खर्च करू पाहते. खऱ्या अर्थाने आदर्श भारतीय नागरिकत्वाचा सलाम तुम्हा सगळ्यांना आणि मला खूप अभिनंदन. आदरणीय
चालत असणार याच्याबद्दल वाद नाही. आज 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आपण एकत्र आलो आहोत. या शाळेला इसाकने सांगितलं की काही मदत करायची आहे आपल्याला आणि आमच्या बॅचने ठरवलं की मदत करूयात आपण. त्याचप्रमाणे इथून पुढे कधी मदत लागली तर सांगा. आणि मी आज माझ्या वतीने जाहीर करतो की या शाळेतल्या विद्यार्थ्यांना मी मोफत उपचार देईल. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद डॉक्टर भाऊ. खऱ्या अर्थाने त्याची प्रसिद्धी प्रियंकाताई तुम्हा सगळ्यांना आज या ठिकाणी आले असेल. मला खऱ्या अर्थाने माणसाची जडणघडण होते, ती जडणघडण केवळ एखाद्याच्या पैसे रुपये उपयोग पडल्यामुळे होते असं नाही. कधी अन्न महत्वाचं ठरतं, कधी आरोग्य सेवाही महत्वाची ठरते. आणि आनंद या गोष्टीचा आहे, हे सगळे जे कळमकर माझे विद्यार्थी आले, तुम्ही सगळे जसे जिल्हा परिषद शाळेत शिकलात ना, हे सगळे जिल्हा परिषद शाळेत शिकून मोठे झाले. कारण जिल्हा परिषद शाळेचं पुढचं नाव होतं जीवन शिक्षण मंदिर. ज्ञान आणि संस्कार देणं. प्रियंकाताई, काही वर्ष मुलं कुठल्याही जिल्हा परिषद शाळेत झाला पाचवीपर्यंत तरी मातृभाषेचं शिक्षण होऊ द्या, पुढे ती मुलं आपोआप शिकतात. बियाणं पसरली का आपोआप प्रगती करतात. आपल्याला सगळ्यांना यश हे अनुभवात येणार आहे. असो, त्यांना सगळ्यांना खरं जायची घाई आहे, तरीही आपण या ठिकाणी आलात, मनापासून धन्यवाद. राजा पाटील या ठिकाणी या विद्यार्थी भेटलेला आहे आणि आमचे इंजिनियर अनुज उद्योग समूहाचे सचिनजी भालेराव यांनी सांगितलं माझ्या आत्याचे गाव आहे. या पुढील काळात सुद्धा त्यांची नाव जुळलेली राहणार आहे. आणि डॉक्टरांच्या या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांसाठी मोफत सेवेचा संकल्प या ठिकाणी सोडला आहे. हा, अरे दादांनो, प्रेम मुलांसाठी बरं का. डॉक्टरांचा दवाखाना कुठे माहिती आहे ना? तो म्हणजे क्लिनिक कळंब गावाच्या मलगंगा माता मंदिरा शेजारी भर मध्यवस्तीमध्ये त्यांचं क्लिनिक आहे. आले का सगळे? शिंदेवाडी, एकलहरे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांसाठी कळंब गावातील आदर्श युवक इसाक शेख सर आणि त्यांचे सहकारी मित्र दहावी बॅचचे या सर्वांनी मिळून कळंब शाळेला ढोल लेझिम दिलंय, हायस्कूलला पण ढोल लेझिम दिलंय आणि आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांसाठी त्यांनी अत्यंत उत्तम अशी राजा पाटी, ज्यावर रेषा आखलेली आहे एका बाजूने लेखनासाठी आणि दुसऱ्या बाजूने चौकटी रेषा म्हणजे उजळणी अंक लेखनासाठी अत्यंत सुंदर अशा पाट्या त्यांनी आपल्या शाळेला जवळजवळ या ठिकाणी भेट दिल्या आहेत. 3000 रुपये किमतीचे हे साहित्य देऊन त्यांनी आपल्या मुलांनी चांगल्या प्रकारे खाऊ स्वातंत्र्य दिनाच्या आधीच्या आठवड्यामध्ये दिला आहे. म्हणजे स्वातंत्र्य दिन म्हणजे आपला देशाचा आनंदाचा सण. यावेळेस आपण सगळ्यांनी आनंदाने झेंडावंदन करत असतो, पण एक जबाबदारी म्हणून आजच्या युवकांनी कशा प्रकारे वागावं याचं आदर्श मूर्तिमंत उदाहरण या तरुणांनी घालून दिलं आहे. या सर्व दानशूर युवकांना आपल्या भागाच्या परिसरातील शाळांसाठी शैक्षणिक साहित्य देऊन त्यांनी खऱ्या अर्थाने एक राष्ट्रीय कर्तव्य पार पाडलं आहे. म्हणून स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव यावर्षी दहावी 1998 कमलजादेवी विद्यालय कळंबचे हे विद्यार्थी आज कमावते झाले आहेत. आपल्या उत्पन्नाचा काही वाटा समाजासाठी खर्च करावा या भावनेतून त्या मित्रांनी एकत्र येत कोणी 2000 रुपये, कोणी 1000 रुपये कलेक्शन करत 50 लेझिम जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कळंबला दिले, ढोल लेझिम आणि ताशा कवायतीसाठी कमलजादेवी विद्यालय कळंबला दिले आणि शिंदेवाडी प्राथमिक शाळेसाठी या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना, आमच्या पटावर 28 विद्यार्थी आहेत, 3 विद्यार्थी इतर जे असतात त्यांचा सुद्धा त्यांनी विचार केला आहे. म्हणजे 31 पाट्या देऊन त्यांनी चांगल्या प्रकारे सहकार्य आपल्या केलं आहे. आपण त्यांचं या ठिकाणी टाळ्यांच्या गजरामध्ये अभिनंदन करूया. अभिनंदन केले तयार आहे? अभिनंदन सुरू.
आमचं सूर, साथ, ताल, लय काही जुळलेलं दिसत नाही, पण पुन्हा एकदा जोरदार टाळ्या. छान. आणि देणाऱ्याने देत जावं या उक्तीप्रमाणे तुम्ही दिलेल्या पाट्यांचा आमचे विद्यार्थी आणि आम्ही गुरुजन चांगल्या प्रकारे सदुपयोग करून या विद्यार्थ्यांचा वाचन लेखनाचा सराव होण्यासाठी अत्यंत उपयुक्त ह्या पाट्या ठरतील अशी आपल्याला ग्वाही देतो. पुन्हा आपणा सगळ्या विद्यार्थ्यांप्रती, आदर्श युवकांप्रती आम्ही शिंदेवाडीकर ग्रामस्थ, शिक्षक आणि विद्यार्थी आपल्या प्रती ऋणी आहोत. भारत माता की जय.
राजा पाटील या ठिकाणी या विद्यार्थी भेटलेला आहे आणि आमचे इंजिनियर अनुज उद्योग समूहाचे सचिनजी भालेराव यांनी सांगितलं माझ्या आत्यातले गाव आहे, या पुढील काळात सुद्धा त्यांची नाळ जुळलेली राहणार आहे. आणि डॉक्टरांचं या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांसाठी मोफत सेवेचा संकल्प या ठिकाणी जोडला आहे. हा, अरे दादांनो, प्रेम मुलांसाठी बरं का. डॉक्टरांचा दवाखाना कुठे माहिती आहे ना? तो म्हणजे क्लिनिक कळंब गावाच्या मलगंगा माता मंदिरा शेजारी भर मध्यवस्तीमध्ये त्यांचं क्लिनिक आहे. आले का सगळे?
खरं तर मी ज्यावेळेस 2018 या शैक्षणिक वर्षात या शाळेमध्ये रुजू झालो तेव्हापासून मी पाहतो आहे की ही जी बॅच आहे 1998ची, या बॅचचे सर्व बॅचमेट असतील, या सर्व विद्यार्थ्यांनी सामाजिक बांधिलकी जपत दरवर्षी शाळेसाठी दोन्ही संस्था, मग आपली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा असू द्या, कमलजादेवी विद्यालय कळंब आहे, त्यानंतर Kamaljadevi pre primary English medium school आणि अंगणवाड्या, त्याचप्रमाणे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वरपीमळा जी आपल्या कळंबचीच एक शाखा आहे, त्याचप्रमाणे आपल्या शेजारील एक लहरेगाव शिंदेवाडी या ठिकाणच्या शाळेनं सुद्धा, म्हणजे आपलं गावच नाही तर परिसरातील सर्व शाळा यांच्या ज्या ज्या आवश्यकता आहेत त्या शाळांना त्या सर्व सुविधा उपलब्ध करून देण्याचं काम या बॅचने आतापर्यंत केलेलं आहे. त्याच्यामध्ये शाळेसाठी आपल्या समोर एक परसबाग देते, त्यापूर्वी या ठिकाणी सुंदर अशी बगीचा होता, तो बगीचेसाठी जवळजवळ 50,000 रुपये खर्च या बॅचने केलेला आहे. त्यानंतर दोन्ही शाळेसाठी लागणारे स्मार्ट टीव्ही यावर्षी त्यांनी ढोल, ताशा, लेझिम आपल्या वरपीमाळा शाळा, कळंब शाळा आणि कमलजादेवी विद्यालय कळंब, त्याचप्रमाणे शिंदेवाडी शाळेसाठी त्या ठिकाणी आदिवासी समाजातील विद्यार्थी शिक्षण घेतात, जवळजवळ 29 विद्यार्थी आहेत. त्या ठिकाणच्या विद्यार्थ्यांना सुद्धा शिक्षणाचा गोडी लागावी म्हणून राजापाटी जवळजवळ 130 रुपये किमतीची राजापाटी अशा 30 पाट्या त्या ठिकाणी या बॅचने दिलेल्या आहेत. अतिशय आतापर्यंत जवळजवळ 2 लाख रुपये खर्च या बॅचने या गावातील सर्व संस्थांसाठी, शैक्षणिक संस्थांसाठी केलेला आहे. असा सहकार्य यापुढील या बॅचचा आम्हाला लाभणार आहे याची आम्हाला निश्चित खात्री आहे. मी 1998च्या सर्व बॅचचे जे बॅचमेट या ठिकाणी उपस्थित आहे, यामध्ये खऱ्या अर्थाने आमचे इसाकभाई जे आहेत हे प्रामुख्याने पुढाकार घेतात आणि या बॅचला एकत्र आणतात आणि सुंदर असं नियोजन करून त्यांना म्हणावं सुद्धा लागत नाही साहेब की आम्हाला हे पाहिजे, ते स्वतःहून येतात आणि दोन्ही आमच्या मुख्याध्यापकांना विचारतात की शाळेला का हवंय. महिनाभर आधी त्यांची ही तयारी सुरू होते आणि मग त्याच्यामध्ये पुढाकार घेऊन आमचे इसाकभाई, त्यांचे बाकीचे जे मित्र आहेत ते सर्वजण एकत्र येतात आणि हा सुंदर उपक्रम शाळेसाठी राबवतात. मी आमच्या दोन्ही संस्थांच्या वतीने, कमलजादेवी प्री प्रायमरी स्कूल यांच्या वतीने या सर्व बॅचमेटचे या ठिकाणी धन्यवाद मी मानतो आणि त्यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. मी सर्व बॅचच्या बॅचमेटला प्रातिनिधिक स्वरूपामध्ये सर्वांनी या ठिकाणी यायचंय. यामध्ये डॉक्टर थोरात आपण सुद्धा आहात, या पुढं.
सचिन भालेराव सोमनाथ.
आमच्या दोन्ही संस्थांचे मुख्याध्यापक सन्माननीय आर्यकर सर प्राचार्य आणि आमच्या मुख्याध्यापिका भालेराव मॅडम, त्याचप्रमाणे कमलजादेवी प्री प्रायमरीच्या विभाग प्रमुख मुख्याध्यापक रामकर मॅडम या तिघांनाही विनंती आहे की आपण या ठिकाणी यायचे आणि या बॅचच्या या ठिकाणी सन्मान करायचा. या मॅडम लवकर, रामकर मॅडम चला. प्रगतशील शेतकरी आणि आपल्या दोन्ही शाळेचे हितचिंतक तुषारजी थोरात येवरेकर यांचा आज स्वातंत्र्य दिनी छान असा वाढदिवस आहे. आपल्या सर्व विद्यालयातील सर्व विद्यार्थी, ग्रामस्थ, मंचावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर या सर्वांच्या वतीने मी या ठिकाणी तुषार थोरात यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहे आणि मान्यवरांना विनंती आहे की तुषार थोरात यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी त्यांचं या ठिकाणी शाल या ठिकाणी दिलेला आहे. तो स्मार्ट टीव्ही प्रदान करण्याचा कार्यक्रम आता आपण या ठिकाणी घेणार आहोत. मी 1998 बॅचचे सर्व बॅचमेट यांना विनंती करतो की आपण हे दोन्ही स्मार्ट टीव्ही कमलजादेवी प्री प्रायमरी स्कूलच्या या ठिकाणी स्कूलकडे प्रदान करावायचे आहे. मी कमलजादेवी विद्यालयातील कमलजादेवी प्री प्रायमरी स्कूलच्या सर्व मिसना या ठिकाणी पुढे बोलावतोय. त्याचप्रमाणे सर्व विद्यार्थी 1998 बॅचचे आपण देखील हे दोन्ही स्मार्ट टीव्ही या प्री प्रायमरी स्कूलकडे प्रदान करायचे आहेत. मान्यवरांना विनंती आहे की आपण या ठिकाणी उभे राहून हा प्रदान कार्यक्रम आपण या ठिकाणी संपन्न करायचा आहे.
ते अण्णाला दत्ताला
प्री प्रायमरी स्कूलचे सन्माननीय व्यवस्थापक दत्ता शेठ कानडे आणि अण्णा आपण या पुढे, या ना पुढे. विशेष आहे आणि यांच्या देणगीमुळे आज आपल्या शाळेचा आपण पाहतो रुपडं पालटलेलं आहे. प्रत्येक वर्गामध्ये तुम्ही जा, स्मार्ट टीव्ही आहे, सुंदर अशी बैठक व्यवस्था आहे, लाईट आहे. सर्व विद्यार्थ्यांना तुम्ही इथं हायस्कूलमध्ये गेले तर मुलींसाठी अद्ययावत असं शौचालय युनिट आहे. आपल्याकडं हायस्कूलमध्ये सुद्धा विद्यार्थ्यांना प्रत्येक वर्गामध्ये छान असे स्मार्ट टीव्ही.
आणि शिंदेवाडीकर तमाम ग्रामस्थांना या ठिकाणी राष्ट्रीयकरण सुरू करताना लोकाभिमुख आणि समाजसेवी भावनेतून आपण दातृत्व दाखवलं, विविध लोकांनी खाऊ पण दिलाय, या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. देणगी आर्थिक रूपाने मदत करणाऱ्या सगळ्यांचं अभिनंदन. अशाच प्रकारे आपण एकमेकाच्या सहकार्य परस्पर.